प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियांनो, आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत आणि जे भविष्यवाणी आहे, जे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं आहे त्या पूर्ण होत आहेत. आणि सप्टेंबर महिन्यात पुष्कळ भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत. आता जर तुम्हाला माहिती आहे की शेवटच्या दिवसात मार्क ऑफ the beast ही संकल्पना असेल, म्हणजे चिप बसवली जाईल. आता तसंच काही इंग्लंडमध्ये झालेलं आहे, UKमध्ये झालेलं आहे. तिथं डिजिटल ID आलेली आहे आणि हे सगळ्यांसाठी बंधनकारक आहे. जर तुम्हाला UKमध्ये काम करायचं असेल तर हे बंधनकारक आहे. तर जर कोणाकडे डिजिटल ID नसेल तर तुम्ही काम करू शकणार नाही आहे. तर मार्क ऑफ the beast सारखंच ही गोष्ट झालेली आहे. म्हणजे कशी भविष्यवाणी पूर्ण होत आहेत. आणि तिसरी भविष्यवाणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि ती म्हणजे मंदिरासाठी महायाजकची आवश्यकता असते. कारण महायाजक नाही आहे तर मंदिराचं काम होऊ शकत नाही आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की जुन्या करारामध्ये जे मंदिर होतं त्यामध्ये बलिदान चालायचं, तिथं धूप जाळले जात, तिथं स्तुती केली जात, तिथं वर्शिप केली जात. तर ह्या सर्व गोष्टी जे महायाजकच्या द्वारे होतात. तर महायाजकची नियुक्ती या सप्टेंबर महिन्यात झालेली आहे. 2000 वर्ष झालेले आहेत. तिथं मंदिर नाही आहे, कारण मंदिर जे आहे ते दुसरे मंदिर जे आहे ते रोमन सम्राट टायटसनी आणि त्याच्या सैन्याने ते उद्ध्वस्त केले होते इसवी 70मध्ये. आणि जेव्हा ज्युइश आणि रोमन वॉर झाला त्या काळात, त्यामुळं ज्युइश डिस्पोरा झालं. ज्युइश डिस्पोरा म्हणजे काय, त्यामुळं काय झालं की यहुदी लोकांचं विस्थापन झालं. यहुदी लोक तिथून जे आहे तिथून युरोपियन कंट्रीजमध्ये गेले, अमेरिकन कंट्रीजमध्ये गेले, तिथून ते इंडियामध्ये गेले, तिथून आफ्रिकाच्या देशात गेले, तिथून रशियामध्ये गेले, अशा सर्व देशामध्ये ते गेले. आणि तुम्ही म्हणून आता तुम्ही बघू शकता की प्रत्येक देशामध्ये यहुदी लोक आहेत. पण जेव्हा इस्रायल राष्ट्राची पूर्ण स्थापनता झाली, ती झाली मे 14 1948मध्ये, तेव्हा काय लोक वापस इस्रायलमध्ये आले. तर 2000 वर्ष आता होऊन गेलेले आहेत की इस्रायलमध्ये मंदिर नाही आहे. आणि मंदिरासाठी पुष्कळ गोष्टीची आवश्यकता असते. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की टेम्पल इन्स्टिट्यूट म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे जी 1987ला फॉर्म झाली होती आणि त्यापासून जे आहे मंदिरासाठी जे गोष्टींची आवश्यकता आहे तर त्याची ते तयारी करत आहेत. आज जसं मी तुम्हाला सांगितलं की लाल बछडा जे आहे त्याचं बलिदान आत्ताच झाला, रेड हॅफर. आणि ह्या महिन्यात मंदिरासाठी जो महायाजक आहे त्याची नियुक्ती झाली आणि त्याचं नाव आहे बरुक केहेन. आता जो शेवटचा जो महायाजक होता त्याचं नाव होतं बेन एलिशा. बेन एलिशाला जे आहे ते रोमन साम्राज्याने जे आहे रोमन साम्राज्य त्याला ठार मारलं होतं. म्हणजे तेव्हापासून कुठलाही याजक नव्हता, कारण मंदिर उद्ध्वस्त झालं होतं. तर आता मंदिर बनण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. लवकरच ते मंदिर बनणार आहे.